नमस्कार, मी चंद्रशेखर नाईक, कुडाळ सिंधुदुर्गहून. तर सरांविषयी किंवा याविषयी बोलायचं तर विषय खूप आहे, तर थोडक्यात बोलायचा प्रयत्न करतो. एक तर म्हणजे गेल्या दोन तीन वर्षात माझा प्रवास जरा उतरणीच्या दिशेने चालू होता, शारीरिक, मानसिक, आर्थिकदृष्ट्या. आणि अशा वेळी कुठेतरी म्हणजे कोणतरी असा हे भेटावं असं एक होता भाग, पण तशा प्रकारे म्हणजे कोण मला हे होत नव्हतं. म्हणजे हे कोण म्हणजे काही सहकारी नुसते भेटले की ज्यांच्याशी मी काही जणांकडे व्यक्त होऊ शकलो, बाकी कोणी होते त्याच्यामध्ये असं एवढं दिसत नव्हतं. आणि असं हे करता करता गेल्या सहा महिन्यात मी ठरवलं होतं की गणेश चतुर्थीनंतर ह्या सहा महिन्यात काहीतरी आपल्याला हे भेटलं पाहिजे, कोणतरी भेटलं पाहिजे असं हे करताना. तर त्या प्रवासात आता शेवटी शेवटी सरांचा एक तो मेसेज दिसला सर.